मला स्वानंदी स्वानंदीला विलन करायला आवडेल.
अरे वॉव!
कसली सॉलिड दिसेल आणि काय करेल ना, आउटस्टँडिंग काम करशील तू.
मज्जा. हो, मी नाही केलंय कधी, मला आवडेल करायला.
येस.
Thanks.
तुला वाटतंय मुंबईने बदललं?
ऑफकोर्स खूप चांगल्या पद्धतीने बदल बदललं बदलवलं. मुंबई भरकटवू पण शकते तुम्हाला.
हं.
हं, भुलभुलैया पण आहे. शिवाय या क्षेत्रात डिपेंड्स तुम्ही तुमची चॉईस काय.
आपली अ, निर्मिती आहे ना, तिच्या मुलाचं आणि तिच्या सूनबाईचं आम्ही जुळवून दिलं.
अभिनय.
पण <laughs> पण मला खूप लोकांनी खूप अशी स्थळं दाखवून आणि मग बघ ना काही होतंय का वगैरे असं माझ्याबरोबर मी त्या साईडला खूप होते की अम, मी मी म्हणजे मी वधू, प्रॉपर वधूच होते की बघ ना तो कसा वाटतंय, तो कसा, हे माझ्याबरोबर खूप झालंय.
अख्ख्या हिंदुस्थानात अशी पोरगी शोधून सापडायचा नाही.
हं.
म्हणजे कोणीही मुलगी, कोणीही मुलगा असेल तर ते म्हणतात की अख्ख्या हिंदुस्थानात असा पोरगा शोधून सापडायचा नाही.
हो.
घटस्फोट झालेले वाचवलेत त्यांनी. म्हणजे अ, तोंड पण न बघणारे अ, नवरा बायको.
अच्छा.
इत- त्यांनी एवढं अ, त्यांना समजवलं तर ती बायको पण म्हणाली त्याची मिशी ती माझी मिशी, माझी दाढी ती तिची दाढी.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. Kurla to Vengurla या चित्रपटाबद्दलची उत्सुकता वाढलेली आहे. जे काही टीजर आणि गाण्यांमध्ये आपण बघतोय, या चित्रपटातली पात्र, जेव्हा जे कलाकार आहेत त्यांनी या सगळ्याची उत्सुकता वाढवली आणि म्हणूनच मी या कलाकारांना भेटण्यासाठी आलेली आहे आणि त्यांचा सगळ्या या चित्रपटाबद्दलचा अनुभव जाणून घेणार आहे. खूप खूप स्वागत आहे सगळ्यांचंच.
Thank you.
Thank you.
अं, मला वाटतं तुम्ही ज्या पद्धतीनं मी बीटीएस बघते किंवा ऑफ कॅमेरा बघते, तुम्ही इतकं छान बॉन्डिंग झालेलं आहे, कल्ला करताय. I am sure तुम्ही सेटवर प्रचंड कल्ला केलेला असणार आहे. या चित्रपटाचा भाग होऊन वाटलेला असा बेस्ट पार्ट कोणता वाटतो, तर मला तो सगळ्यांकडनं जाणून घ्यावासा वाटेल.
अ, ह्या चित्रपटामधला बेस्ट पार्ट म्हणजे ह्या चित्रपटाचं शूटिंग इटसेल्फ, की अ, ते इतकं मनोरंजक झालं आणि इतकी धमाल करत आम्ही शूटिंग केलं.
हा.
आणि तू मगाशी म्हणालीस की आमची उत्कंठा वाढली आहे, तोच आमचा उद्देश आहे की लोकांची उत्कंठा वाढली तर त्याच्यामध्ये आपण बघण्याला एक अ, रस येतो किंवा त्याच्यात इंटरेस्ट वाढतो बघण्यामध्ये. तशी या चित्रपटातली उत्कंठा वाढणे फार य- आवश्यक होतं आणि ती वाढली, बरं वाटतं. पण आम्ही विषयाबाबतीत आम्ही अ, तसं काय उत्कंठावर्धक असं काही सांग, कारण हे सगळ्यांना माहिती आहे काय विषय आहे तो.
हम्म.
तर त्यामुळे अ, चित्रपटाविषयी जर सांगायचं असेल तर विजय जास्त चांगल्या प्रकारे सांगू शकेल.
चित्रपटाचा विषय जो टीजरमध्ये क्लिअर होतोय की अ, मुलांची लग्न होत नाही आहेत गावामध्ये, कारण सगळ्यांना शहरात यायचंय.
हा. हो.
आता कोकणचा बॅकड्रॉप जरी घेतला असला तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर बघाल तर ओव्हरऑल गावांमध्ये हा प्रश्न आहे.
हम्म.
मग आता अ, मग मग ते चूक आहे का? मुलींना जर प्रगती करायची असेल आणि मुलांना मुलींना जर वाटतंय की शहरातला मला नवरा हवाय, तर ते चूक आहे का? तर नाही. तर चित्रपटामध्ये असं पण कोण चूक कोण बरोबर या यामध्ये नाही पडलेलं आहे.
हम्म. अच्छा.
आपण हा विषय अतिशय डीपली व्यवस्थित हँडल केलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय आहे की आपल्याला काहीतरी सांगायचंय, पण जर ते खूप प्रिची पद्धतीने सांगितलं की लोकं फार त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेत नाही. जे असतं ना की औषध, कडू औषध द्यायचं असेल तर त्याला शुगर कोट करून द्यावं लागतं.
हम्म. अर्थात.
तर हसत खेळत, एंटरटेन करत, धमाल करत तुम्ही चित्रपट बघता आणि पूर्ण चित्रपट जेव्हा संपायला येतो तेव्हा नकळतपणे तुम्हाला अलगदपणे ते औषध तुम्ही घेऊन जाता, अंतर्मुख होता.
हम्म.
सो मला असं वाटतं सगळ्यात बेस्ट पार्ट हा आहे माझ्यासाठी सिनेमाचा की सिनेमा तुम्हाला ना एंटरटेन करतो.
अच्छा.
सिनेमा कुठेही entertainment पासून हलत नाही.
वीणाताई, तुझ्यासाठी कोणता बेस्ट पार्ट आहे या चित्रपटाचा भाग होऊन वाटलेला?
आपण सगळ्यांनी अ, बऱ्याच वेळेला महा- आपण ऐकलेलंच आहे, समाजसेवी संस्था असतात ज्या वेगवेगळ्या घटकांसाठी काम करतात, you know आदिवासींसाठी, एच आय व्ही पॉझिटिव्ह मुलांसाठी किंवा वेगवेगळ्या घटकांसाठी.
हा. हम्म.
पण मी अशी कधी चळवळ ऐकली नव्हती की जिथे अमरजीत आमलेंसारखी एक व्यक्ती चित्रपटासाठी चळवळ करते. गावागावात जाऊन मुलांना फिल्म मेकिंग बद्दल शिकवणं, फिल्म मेकिंग हे क्षेत्राबद्दल फक्त ग्लॅमर असतं, तर त्या मुलांना ह्या चित्रपट माध्यमाशी ओळख करून देणं, ह्याच्यासाठी त्यांच्यामध्ये जे पॅशन आहे, पॅशनच्या खूप पलीकडे जाऊन वेड आहे, you know ध्यास आहे त्यांना, श्वास आहे, म्हणूनच एखादी व्यक्ती हे करू शकते.
हम्म. हम्म.
तर ह्या स्पंदन हा ग्रुप, अमरजीत सर, विजय स्वतः, ह्या सगळ्यांशी जोडलं जाणं आणि आपल्या व्यावसायिक अ, कारकिर्दीमध्ये असाही एक ग्रुप आहे, अशी काही माणसं आहेत जे वेगळ्या पद्धतीने चित्रपट बनवतात आणि तोही कमर्शियल, सगळ्यांनी बघण्यासारखा मनोरंजक चित्रपट बनवतात.
हम्म.
त्यांच्याबरोबर काम करताना, वावरताना अनेक वेळेला अ, आपले जे स्टिरिओटाईप झालेले असतात, विचार करण्याची जी एक पठडी झालेली असते, त्याला बऱ्याचदा धक्के लागलेले आहेत.
अच्छा.
अर्थात आधीचे विचार चुकीचे असत आहेत असं माझं म्हणणं नाही, पण यांची एकूण काम करण्याची प्रक्रिया बघितल्यावर इतकं ऑर्गॅनिक आणि इतकं अ, इतकं सिन्सिअर काम मला असं वाटतं एकांकिका स्पर्धेत वगैरे मी कॉलेजला असताना केलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर खूप वर्षांनी मला हा अनुभव यांच्याबरोबर काम करताना आला. So apart from story and story line, this is one of the big thing is happening की सिनेकथा कीर्तन, अमरजीत आमले, अ, स्पंदनचा पूर्ण ग्रुप आणि स्वतः विजय कलमकर ही माणसं मराठी चित्रपटसृष्टीमध्ये एंटर होत आहेत.
हम्म.
याचे फायदे भविष्यात अख्खी इंडस्ट्री बघेल.
कमाल.
Very well said, very well.
नाही. Swanandi?
नाही, फार मस्त बोललीस आता तू. I think खूपच व्यवस्थित, खूप छान मांडलीस. अम, ही पूर्ण ह्या फिल्मचं शूटिंगची जी प्रोसेस होती ना, अम, ह्याच्या आधी जेवढं केवढं काम केलं होतं तिकडे काही किती नाही म्हटलं तरी एक प्रकारचा केऑस असतो, मिसमॅनेजमेंट असतं, क्लॅरिटी नसते.
हा.
पण इतकं सिस्टमॅटिक शूट, इतका सिस्टमॅटिक, आणि ते शूट तसं होतं कारण त्याच्या मागे विचार तेवढा आहे, विचार असतो कारण त्याच्यावर तेवढं काम झालेलं आहे.
हम्म. हम्म.
मुळात एवढं काम करायची प्री प्रोडक्शनवर तयारीच दाखवणारे लोक आणि दिग्दर्शक फार कमी आहेत. तर अ, त्यात अ, विजय भेटला ही फारच मोठी गोष्ट.
कमी.
अजून एक खूप सुंदर माझ्यासाठी शूट दरम्यानची गोष्ट म्हणजे शूटिंगचा अनुभव.
हम्म.
अम, जेव्हा डिरेक्शन करणं म्हणजे आणि मला एखादी गोष्ट एक्सप्रेस करावीशी वाटते ऍक्टर म्हणून आणि दिग्दर्शक म्हणून त्याला काय हवंय, ह्या दोन्हीच्या मधला जो दुवा असतो ना, तो तुम्हाला जर सापडला तर खूप मजा येते.
हम्म.
आणि ते मला त्याच्याबरोबर काम करताना असं जाणवलं. एक दोन सीन्स मध्ये मला असं वाटत होतं की अं, मी अशा पद्धतीने हे वाक्य घेऊ का, पण त्याला वेगळ्या पद्धतीने हवं होतं. ते माझ्यापर्यंत पोहोचवून आणि मी ते डिलिव्हर करून त्याला हवं ते मिळणं, ही जी देवाणघेवाण आहे ना, त्यातून जे निर्माण होतं त्याच तो अनुभवच खूप छान आहे.
नाही.
कारण नाही तर अनेकदा हा तू कर ना, हा झालं, ओके, हा ओके, चलो ओके, तर त्याच्यात तुम्ही त्याच्यासाठी काय केलं, ते ते तुमच्या डोक्यात आल्यानंतर त्याचं चर्निंग होऊन बाहेर पडल्या, कसं पडलं ते बाहेर, त्याचं काय, त्याच्यावर काय क्रिया झाली तुमच्या मनात, तुझ्या इमोशन्स मध्ये, तर तो अनुभव खूप छान होता while working with him.
पुश करणं असं. हम्म. okay.
आणि तो मला असं वाटतं माणूस म्हणून सुद्धा खूप छान गुण आहे त्याच्याकडे. तो काइंड माणूस आहे खूप, he is a very kind human being. तो अम, खूप एम्पथी आहे त्याच्यामध्ये आणि अम, मस्त आहे तो आणि टाइमपास पण आहे खूप. आम्ही मजा केली.
पण मी ऐकलं की तू से- सेटवर तू टार्गेट होतीस बऱ्याच गोष्टींमध्ये, प्रँक करणं आणि हे खूप बोललाय.
हो, य
प्रँक मी ऐकलाय, आता तो जगजाहीर झालेला आहे, पण हे हो- सतत होत होतं तुझ्यासोबत?
हा सतत वगैरे काही होत नव्हतं, एवढी कोणाची हिंमत नव्हती.
<laughs>
पण एकदा या पोरांनी प्रॉपर धमाल केली.
हा.
पण आमचे म्हणजे आमची तोपर्यंत सगळ्यांची मैत्री एवढी झाली होती की आम्ही अम, आम्ही खूपच टाइमपास केला.
हक्क होता तो.
हक्क होता, त्यांनी करायलाच हवं होतं. एवढी मस्त जागा होती घाबर घाबरण्यासाठी की त्यांनी हे करायलाच हवं होतं.
त्यांना पण हा कॉन्फिडन्स आला की आपण हिचा प्रँक करू शकतो.
आपण करू शकतो, आपण हे करू शकतो. पण अ, खूप आम्ही मजा केली अगदी. म्हणजे अ, ती पोरं अजूनपर्यंत मला आम्ही अ, भाई भाई असल्यासारखेच आमचा बॉन्ड आहे. आणि अ, मस्त मुलं आहेत खूपच.
नाही.
अ, काय कामं केली आहेत आणि सगळ्यांनी काय कामं केली आहेत.
हम्म.
अमेयनी, शेखरनी, साईंकितनी इतकं सुंदर काम केलंय, प्रल्हादनी काय काम केलंय, सगळ्यांनी अप्रतिम कामं केलेली आहेत, खूपच छान.
नाही. पण मॅच मेकर पण आहे, अ, जे अर्थात वैभवजी अ, साकारतात.
हो.
पण तुम्हाला खऱ्या आयुष्यात असे अनुभव आलेले आहेत की आहे आपलं कोणतरी आणि आपल्याला मॅच मेकर बनावं लागणार आहे, कारण त्यांच्यातला दुवा बनावा लागणार आहे, जेणेकरून हे छान पुढे होऊ शकतंय, यांचं जुळू शकतंय बरं का, असं तुम्ही
नाही नाही, मी माझं जुळवायचा अनेकांनी प्रयत्न केलेली आहे, पण मी मला कोणाची <laughs> हा, मी मी मग नंतर मी स्वतःच स्वतः मॅनेज केलं.
तू स्वतःसाठीच मॅच मेकर बनलीस का स्वानंदी? हा.
पण <laughs> पण मला खूप लोकांनी खूप अशी स्थळं दाखवून आणि मग बघ ना काही होतंय का वगैरे असं माझ्याबरोबर मी त्या साईडला खूप होते की अम, मी मी म्हणजे मी वधू, प्रॉपर वधूच होते की बघ ना तो कसा वाटतंय, तो कसा, हे माझ्याबरोबर खूप झालंय.
बर.
त्यामुळे I think इकडच्या लोकांना जर काही अनुभव असेल मॅच मेकिंगचा तर
मॅच मेकिंग बद्दल वै- वैभव मांगलेच बोलू शकतात, कारण ते इतक्या अल्टिमेटली त्यांनी अं, म्हणजे लग्न जुळवणारी व्यक्ती अं, काय असू शकते आणि कशी असू शकते याचं फॅन्टॅस्टिक त्यांनी अं, हे केलंय.
खरंच
मी म- मगाशी पण म्हणालो की somehow he manage to portray की हा यार हा असेल अशा पद्धतीचा.
हम्म.
आणि अं, प्रत्येक कोणतं पण स्थळ जेव्हा ते शोध शोधतात तेव्हा त्यांचा इतका कॉन्फिडन्स असतो की he says अख्ख्या हिंदुस्थानात अशी पोरगी शोधून सापडायचा नाही. म्हणजे कोणीही मुलगी, कोणीही मुलगा असेल तर ते म्हणतात की अख्ख्या हिंदुस्थानात असा पोरगा शोधून सापडायचा नाही.
हम्म. हो.
तर हा कॉन्फिडन्स कुठून येतो की प्रत्येक स्थळ अख्ख्या हिंदुस्थानातलं बेस्ट स्थळ आहे यांच्यासाठी आणि तसेच ते रिप्रेझेंट करतात स्वतःला.
त्यांची टॅगलाईन.
सो मॅच मेकिंगच्या बाबतीत he is the right person.
नाही. तुमचे अनुभव मॅच मेकिंगचे.
मॅच मेकिंगचा अनुभव म्हणजे आमच्या घराण्यापासून आलेला आहे. माझे वडील पण खूप लग्न जम जमवली होती त्यांनी आणि घटस्फोट झालेले वाचवलेत त्यांनी. म्हणजे तोंड पण न बघणारे नवरा बायको,
अच्छा.
त्यांनी एवढं त्यांना समजवलं तर ती बायको पण म्हणाली त्याची मिशी ती माझी मिशी, माझी दाढी ती तिची दाढी. हे ऍक्च्युली झालेलं आहे. आणि तसं त्यामुळे आम्हाला अनुभव आहे. आणि मी पण आपली निर्मिती आहे ना, तिच्या मुलाचं आणि तिच्या सुनबाईचं आम्ही जुळवून दिलं अभिनयचं.
अभिनय.
कारण ते नवरात्रीमध्ये आम्ही नाचत होतो, आदेश बांदेकरची हे होतं ना, नवरात्री होती तेव्हा दांडिया होता, तो कुठे होता, दादरला वगैरे असायचा. तर आम्ही जायचो नेहमी दांडिया खेळायला. तर अभिनय पण होता आणि ती मुलगी आमच्या ओळखीची होती, त्यामुळे ती आमच्यावर नाचत होती. तर अभिनयाने ती बघितलं, तर सुनील काका जरा मला तिच्याबरोबर नाचायचं आहे, जरा मला ओळख करून देशील का? तर मी म्हटलं ठीक आहे ना, हे इकडे म्हटलं इकडे बघ, हा तुझ्याबरोबर नाचतोय, हा निर्मितीचा मुलगा, बघ तू कसा आहे तो, चांगला ना चांगला नाचतो मस्त, आणि बघा तुम्ही पुढे. तर ते नाचायला लागले, नाचायला लागले, नाचता नाचता त्यांचं जुळलं, लग्न झालं, सगळं संसार थाटला आणि पुढे त्यांचं ते लिहून
वा. मग शुभंकरसाठी तुम्हाला मॅच मेकिंग की त्याचं त्याचं
ते त्याच्यावर सोडलंय मी. <laughs> कारण शुभंकरचं काय आमच्या मुलांच्या बाबतीत मी त्यांना स्वातंत्र्य दिलेलं आहे, तुम्हाला जी मुलगी आवडेल. आणि शेवटी तिची आई म्हणजे शुभंकरची आई म्हणते जी माप ओलांडून येईल ती आपली सून, बाकी काय आपण काय बोलू शकत नाही.
यांना सांगा ना, वैभवजींना सांगा, अख्ख्या हिंदुस्थानात शोधून
नाही वैभव नाही ना, तर सांगितलं असं त्याला असं.
पण माझ्याकडे आणखीन काही इंटरेस्टिंग प्रश्न आहेत तुम-, तुम्हाला विचारण्यासाठी, तर त्याची उत्तर मला वाटतं काही मजेशीर येऊ शकतात. जर तुम्हाला एक दिवस दिग्दर्शक किंवा लेखक बनायचं झालं, संधी मिळाली, तर या फिल्ममध्ये तुम्ही कोणाला विलन, खलनायक बनवाल?
<laughs> कोणाला खलनायक पण बनवणार?
काय वाटतं, कोणत्या भूमिका
मी तर दिग्दर्शक, मला संधी घ्या, मी तर दिग्दर्शक आहे.
असलेल्याच कास्टमध्ये
असलेल्या कास्टमध्ये?
हा.
त्यांना.
हो ना,
मला बघायचंय, मजा आहे, मला खलनायक म्हणून बघायचंय.
हात काय विलनच करत आलेलं आहे.
मालवणी विलन.
मिळत आहे.
मालवणी
मला स्वानंदी स्वानंदीला विलन करायला आवडेल.
अरे वाव, मज्जा.
कसली सॉलिड दिसेल आणि काय करेल ना, आउटस्टँडिंग काम करशील तू.
हो, मी नाही केलंय कधी, मला आवडेल करायला.
येस.
Thanks.
तुम्हाला काय वाटतं?
तुम्ही कोणाला?
मला ना सायंकितला करावं असं वाटेल, कारण काय की वाटत नाही तो विलन की त्याच्या चेहऱ्यावरून असं वाटेल का किती साधा मुलगा आहे, संस्कारी मुलगा आहे. तर तो विलन असणं ही खूप डेंजरस गोष्ट आहे. तर मला त्याला करायला आवडेल.
वा.
चॅलेंजिंग.
बरं, जर तुमच्या फिल्ममधलं एखादं पात्र खऱ्या आयुष्यात तुम्हाला अ, जर ते साकारायला संधी मिळाली तर ते कोणतं पात्र असेल या चित्रपटातलं?
या चित्रपटात कुठला केलंय तू?
खरं-खुरं जगायला आवडलं. हा.
यातलं कुठलं जगायला आवडेल?
हो.
तू जगली आहेस ऑलरेडी मला.
परिमल.
हा, तरी
अच्छा.
<laughs>
वा.
अं,
जे सायंकितने पोर्ट्रे.
हो.
अं, हिची जी अं, नणंद असते ना, ती ती भारी आहे.
नणंद. हा,
ती खूप ते कॅरेक्टर खूप भारी आहे आणि तिला एक क्लॅरिटी असते आयुष्यात, तिला काय हवंय त्याविषयी. तिला माहिती असतं की तुम्ही काही करा, माझं ठरलेलं आहे. तर ते ते फार मला आवडतं, ती गोष्ट फार मस्त आहे.
अच्छा.
अनघा राणे म्हणून ऍक्ट्रेस आहे, नवीन म्हणजे पहिलीच फिल्म आहे तिची त्याच्यामध्ये, पण काय फॅन्टॅस्टिक काम केलंय.
हम्म. पात्र इंटरेस्टिंग वाटतं तुम्हाला.
मला मला स्त्री पात्र करायला आवडेल आणि मला वीणाचा रोल करायला आवडेल, कारण खूप छान छान कंगोरे मला दाखवता येतील एक स्त्री म्हणून तिच्याकडनं काही ऑब्झर्व केलंय त्याच्यावरून.
ओ, मस्त निवड आहे.
वा वा वा, एक नंबर.
मस्त, माझ्यावर छान करायचं.
नाही,
काय
पण सेटवर कुणाची फजिती झाली का, की जाणून बुजून केलेली फजिती? म्हणजे तू स्वानंदीच्या बाबतीत बऱ्याच गोष्टी प्रँक वगैरे आहेत, पण फजिती कोणाची अ, झाली आहे का? काय कोणत्या तरी गोष्टी ते उशिरा
आम्ही केली आहे फजिती.
कोणाची झाली, म्हणजे कोणाची केली होती?
मला म्हणजे इतके एक्सपिरियन्सेस होते ना, म्हणजे दर दिवशी काहीतरी यांचा उच्छाद चाललेलाच असायचा बिहाइंड the camera.
हा.
उच्छाद हा शब्द आता मला अ, वैभवजींनीच दिला थोड्या वेळापूर्वी, त्यामुळे अ, तशा आता फजित्या खूप झाल्या, पण सगळ्यात मेमोरेबल फजिती मला असं वाटतं की ती स्वानंदीचीच आहे, कारण स्वानंदीने ती इतकी
स्वानंदीची.
मला ना या फिल्मच्या इंटरव्ह्यू मध्ये प्रँक आणि जेवण एवढ्या पुरतच तुम्ही सीमित नाही केलेलं आहे.
<laughs> नाही नाही,
हा? आणि ऍक्टिंग वगैरे केली काही
आता तुला विलन
पण बघ
हर दिन नया है.
खलनायक पण.
अल्टिमेटली मी मगाशी म्हटलं की सिनेमा बोलतो, जेव्हा तू सिनेमात येशील आणि ते कॅरेक्टर जेव्हा दिसेल
हम्म.
एंट्री होईल माझी.
लोकांना, तेव्हा सगळ्यांना कळेल की मासे खाण्याव्यतिरिक्त आणि प्रँक होण्याव्यतिरिक्त तू काय काम केलंयस ते कळलं.
आणि ही चांगले ऍक्टर पण आहे.
बरं, तुम्हाला या सगळ्या पात्रांमधनं, कलाकारांमधनं मी ज्याच्यावर बनू शकेल असं कोणतं पात्र, म्हणजे कोणता कलाकार वाटतो ज्याच्यावर मी?
हा वैभव दादा आणि ते जे आहेत ना, ते ते जे
वैभव, हा.
बारकू अण्णा, बारकू अण्णा हा खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे.
बारकू अण्णा, त्यांच्यावर मीम झालीच पाहिजे.
असं म्हणजे बैठक असतात ना, बैठकी, हे जसं म्हणाल ना की आम्ही अनेक जणांची लग्न, अशी बैठक आहे आणि त्या बैठकीमध्ये ते कसं म्हातारं कॅरेक्टर आहे की ज्याला असं वाटतं की जगातलं सगळं ज्ञान मलाच आहे आणि मीच सगळं आहे, तर ते
वा. अच्छा.
ते गाव
हा, असे आ, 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 असे तावा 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 तावा. आणि एक पॉईंट असा येतो की असं वाटतं की आता हा माणूस मरेल की काय, आपल्याला भीती वाटायला लागते की असं अरे मरशील आता, एवढा नको ओरडूस, मरशील तू आता.
अच्छा.
आणि एवढे आणि आणि फॅन्ट म्हणजे टीजर मध्ये एक वाक्य, टीजर तुम्ही पाहिलं ना, टीजर मध्ये एक वाक्य आहे, ते तो प्रयत्न करण्याचा प्रयत्न करत असतो सांगायचं की कशाला एवढं तो दुसऱ्याला सांगतोय हं, की कशाला एवढा आव आणतोयस, तर तो बोलतो बोचाचून पडताव नि माका म्हणा राव.
हो, हो. हो. वाह! हे सगळं भन्नाट आहे, पण मला आता तुमच्या सगळ्या पात्रांबद्दल पण जाणून घ्यायचं, तर मला थोडक्यात प्लीज सगळ्यांनी त्याबद्दल सांगा आणि तुम्हाला त्या पात्रांमधलं सगळ्यात जास्त काय आवडतंय, जी मजा आली आहे ते पात्र साकारताना?
<laughs> हा.
वीणाताई.
मला गौरी माझं जे पात्र आहे त्याचं गावात राहणारी कोकणातली एक मुलगी आहे आणि तिची जी मुंबईबद्दलची रोमॅन्टिक स्वप्न आहेत, मला ते फार धागा फार आवडला.
अच्छा.
म्हणजे बाकी सगळं तर चित्रपटात बघालच, पण तिला असं वाटतं की मुंबईला गेल्यावर मुंबईला नवऱ्याला सांगते की मुंबईवरनं मला ती एक डबी आण क्रीम लावायला.
हं, हं.
तर तिचं असं म्हणणं आहे की ही किती चकाकता, म्हणजे मुंबईची क्रीम जास्त चमकते आणि मला ती वापरायची आहे.
समज.
मुंबईला गेल्यावर काय मला माझा मेकओव्हर करीन, लुक चेंज करीन किंवा मी सेल्फी काढीन किंवा मी जीन्स टी शर्ट घालीन. तर ही जी गोड गोड छोटी छोटी स्वप्न जी कोणी एकेकाळी उरणला असताना मीही बघितली आहेत की मुंबईला गेल्यावर मी बदलणार आहे का, तर मी कशी बदलणार आहे, असं एक स्वप्न सगळ्यांनी रंगवलेलं असतं.
हं. अच्छा.
तर तो धागा मला फार आवडतो.
तुला वाटतंय मुंबईने बदललं? बदल.
ऑफकोर्स खूप चांगल्या पद्धतीने बदल बदललं बदलवलं. मुंबई भरकटवू पण शकते तुम्हाला.
हं.
हम्म, भुलभुलैया पण आहे.
अच्छा.
शिवाय या क्षेत्रात डिपेंड्स तुम्ही तुमची चॉईस काय.
अच्छा.
<chuckles>
चालेल.
माझ्या पात्राविषयी अम, मला असं वाटतं की अम, माझं पात्र हे वेंगुर्ल्यातलं जरी नसलं तरी सुद्धा कुर्ल्यात राहणाऱ्या लोकांची जी बाजू आहे ना, म्हणजे मी शहरातली आहे पण तरी सुद्धा मला गावाविषयी काय वाटतं किंवा मला शहरातला जो माझा रोजचा झगडा आहे त्याविषयी आपल्याला नेमकं काय वाटतं.
हं.
आपण मी जे रोज सकाळी उठून मला ह्या पृथ्वीवरची सर्वोत्कृष्ट अभिनेत्री व्हायचंच आहे, हा जो स्ट्रगल मी रोज जगते आहे, त्या स्ट्रगलची मला गरज आहे का?
हं.
आणि मला आज छोटं अवॉर्ड मिळालं तरी मला उद्या फिल्मफेअर हवंच असणार आहे. फिल्मफेअर हवं असल्यावर सुद्धा अकॅडमी हवंच असणार आहे आणि त्याच्या पेक्षा मोठं हवं असणारच आहे. मग मला समाधान कधी वाटणार आहे? माणूस म्हणून हे जे काही पडणारे प्रश्न आहेत, जो अम, आमच्या स्क्रिप्टचाही विषय आहे की तुम्हाला तुमच्या सोयीचं काय आहे, तुम्हाला काय, तुमच्या मनाला काय भावतंय, हे जे अंतर्मुख होऊन स्वतःला प्रश्न जे आपण विचारले विचारायला हवेत, ते माझं पात्र रेप्रेझेंट करतं.
नाही.
की एखाद्या अम, पात्राला जर गावावरनं शहरात यायचंय तर काय यायचंय, काय प्रॉब्लेम्स आहेत ज्याच्यामुळे हा विचार येतोय आपल्याला आज. I think ही जी दृष्टी आहे ती दृष्टी आणि ते प्रश्न विचारणारं पात्र हे माझं पात्र आहे. त्यामुळे नुसतं कुर्ला टू वेंगुर्ला हा प्रवास असा नाही, पण रोजच्या मुंबईच्या प्रवासात सुद्धा मला असे प्रश्न स्वतःला रोज विचारावे लागतात की मी मी कधी समाधान मानू, मला कधी आनंद होईल, मला खरा आनंद कधी होईल.
हम्म. नाही.
I think तो सग ती सगळ्यात मोठी देण आहे या चित्रपटाची आणि या पात्राची.
इंटरेस्टिंग.
छान बोललीस स्वानंदी, खूप छान बोललीस. हा माझं जे कॅरेक्टर आहे ते टिपिकल कोक मा मालवणी माणूस आहे. टिपिकल माणूस, त्यांचा स्वभाव कसा असतो, कुचका स्वभाव असतो आणि ते काय पद्धतीने ते समोरच्या माणसाला सांगतात. ते मी गावात राहिल्यामुळे किंवा माझ्या काकांबरोबर वगैरे संवाद साधल्यामुळे किंवा त्यांच्याबरोबर गिव्ह अँड टेक झाल्यामुळे मला माहिती आहे की कोकणी माणसं कशी असतात. ती खोचक खोचक असतात, कुचकट पण असतात.
खोचक कुचकं नाही, खोचक.
तो थोडासा माझ्यामध्ये पण आलाय. पण त्याच्यातले माझ्या काकांना एक सवय होती, तर ती मी याच्या या चित्रपटामध्ये वापरली, याचं याचं हे घेऊन, परमिशन घेऊन. तर त्यांना असंच होत, कुठे काय तू, ते म्हणजे अगं ते जे ओरडायची ती माझ्या काकांना सवय होती, कुठे काय तू, तर ते ती एक वापरली.
वा. हा. अच्छा. हा.
आणि बऱ्याच गोष्टी आहेत ते मी आता रिव्हील नाही करणार, ते चित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला कळेल.
एक दोनदा यांचे सहकलाकार घाबरले.
हा, ते जागा घेतली त्यांनी.
हा.
पण ते असे मजेत, कारण कोकणी माणूस थोडा मजेशीर पण असतो.
वा.
नाही, तो मजेशीरच असतो. म्हणजे मी तुम्हाला सांगू, वेंगुर्ल्यामध्ये आम्ही शूट केलं ना, तर म्हणजे I swear मला एक्सपेक्टेडच नव्हतं इतकं लोकांनी भरभरून दिलं आम्हाला.
हम्म.
घर दि- अख्खं घरच्या घर दिलं महिनाभर, करा काय करायचं ते.
ते म्हणतात ना,
हम्म.
आणि आमच्या शूटिंगसाठी त्या बिचाऱ्या आमच्या माधवीताई तोरसकर, त्यांचं पूर्ण कुटुंब एका छोट्याशा त्यांच्या एका घरात, म्हणजे एवढ्या मोठ्या घरामध्ये एक छोट्याशा खोलीत राहिले आणि आमचं अख्खं पूर्ण घर सगळे जिथे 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 आम्ही गेलो वेंगुर्ल्यामध्ये ना, आम्हाला भरभरून दिलं. त्यामुळे हा म्हणजे कसं आहे, नाही फिल्ममध्ये जरा मा- मालवणी माणसाचं डिस्क्रिप्शन करणारं फिल्ममध्येच एक वाक्य आहे.
माणसाची गरज ना,
सुरुवातीला जेव्हा प्रल्हादची एंट्री होते, तो रिक्षात बसतो, तर रिक्षावाला म्हणतो की एक त्याला असाच कोणतरी भेटतो आणि मग एक डायलॉग बोलतो. तर तो म्हणतो की तो रिक्षावाला म्हणतो की अं, माणूस तसो बरो हा, स्वभाव वाईट.
हा. वा.
म्हणजे बाहेर फणसासारखे.
तर मालवण करेक्ट करेक्ट.
नाही, नक्कीच ती संवादाची पण मजा आहे ती मला वाटतं या चित्रपटाच्या निमित्तानं तीही अनुभवता येणार आहे.
खूप छान, खूपच छान. म्हणजे नाही बोलत नाही एक्स्ट्रा, पण संवाद, स्क्रीन प्ले, डायलॉग म्हणजे मास्टरच आहेत आमले सर आणि सगळे.
हा,
वा. पण ते मजेशीर असणार आहे सगळंच प्रेक्षकांसाठी, त्यामुळे उत्सुकता आहे चित्रपट प्रदर्शित झाल्यावर प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया तुम्हाला येतीलच. तर या सगळ्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
thank you so much.
Thank you.
Thank you.
सगळ्यांनी एकोणीस सप्टेंबरला चित्रपटगृहात जाऊन बघायचं आहे, विसरू नका. Kurla to
Vengurla.
Thank you.